नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक चार साठी या सप्टेंबर महिन्यात कोणते विषय आवश्यक आहेत आणि लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर आपल्याला नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, आपणास जर महिला तक्रार निवारण समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी ज्या तारखेला आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक या ठिकाणी ज्या तारखेला आपण घेणार आहोत ती तारीख टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे आणि अध्यक्षा या ठिकाणी अध्यक्षा ज्या आहे महिला तक्रार निवारण समितीच्या त्यांचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. चौथी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, शिक्षकांनी लैंगिक छळाच्या विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध कार्यशाळा आणि शिबिरे आयोजित करण्याबाबत नियोजन. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. दुसरा विषय आहे शाळा किंवा महाविद्यालयीन परिसरात लैंगिक छळास प्रतिबंध घालण्यासाठी शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. शिक्षक हे विद्यार्थ्यांसाठी आदर्श व मार्गदर्शक असतात, त्यामुळे शिक्षकांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे, असे महिला तक्रार समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले. व लैंगिक छळ म्हणजे काय, कायदेशीर चौकट म्हणजेच जो पोक्सो कायदा आहे त्या कायदा कायदा काय आहे, शिक्षकांना या कायद्याची माहिती असणे अत्यावश्यक आहे. लैंगिक छळ ओळखणे, थांबवणे व योग्य यंत्रणेकडे तक्रार पोहोचवणे, विद्यार्थ्यांमध्ये विश्वास व संवादाचे वातावरण तयार करणे या सर्व बाबींवर सखोल चर्चा करून गावात कार्यशाळा आणि शिबिरे आयोजित करण्याबाबत आजच्या या सभेत ठरवण्यात आले.
व जागरूकता वाढवण्यासाठी पोस्टर, निबंध स्पर्धा, भाषण व संवाद सत्रे, माहितीपत्र वाटप करण्याचे ठरवण्यात आले व तज्ज्ञांचा सहभाग मार्गदर्शक म्हणून करण्याचे ठरविले. यामध्ये महिला आयोग सदस्य किंवा कायदेविषयक सल्लागार, मनोपचार तज्ज्ञ, स्थानिक एन जी ओ त्यांचे प्रतिनिधी असतील यांना आमंत्रित करण्याबाबत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, शाळेतील महिला तक्रार निवारण समितीच्या सर्व नियमांची अंमलबजावणी करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा या समितीमधला विषय आहे. शाळेतील महिला तक्रार निवारण समितीच्या सर्व नियमांची अंमलबजावणी करणे ही अत्यंत गंभीर आणि आवश्यक जबाबदारी आहे. त्यामुळे शाळेमध्ये स्त्री पुरुष समानता, सुरक्षितता आणि आदरयुक्त वर्तनाचे वातावरण निर्माण होते असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले. महिला तक्रार निवारण समिती ही पोक्सो अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत शाळेमध्ये अनिवार्य आहे. याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. समितीचे नियम व जबाबदाऱ्या, तक्रारपेटी शाळेच्या प्रमुख ठिकाणी असावी, तक्रार मिळाल्यावर सात दिवसात कारवाई सुरू करावी, तसेच नव्वद दिवसात चौकशी पूर्ण करणे बंधनकारक आहे. तसंच चौकशी दरम्यान गोपनीयता राखावी, तक्रारदार व उत्तरदायक दोघांनाही समवेत मिळावी, वर्षातून एकदा जागरूकता कार्यशाळा आयोजित केली जाईल. महिला कर्मचाऱ्यांची समस्या ऐकून घेण्यासाठी खुले वातावरण असावे. समिती कार्यरत असल्याची जाणीव सर्वांपर्यंत पोहोचवणे, वरील सर्व नियमांची अंमलबजावणी करण्याचे शासन निर्णय आहे हे देखील समजवण्यात आले व नियमांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेण्याबाबत सांगण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, पीडित महिलेस तक्रार नोंदवण्यासाठी सविस्तर मार्गदर्शन करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. चार नंबरचा, पीडित महिलेस तक्रार नोंदवण्यासाठी सविस्तर मार्गदर्शन दिले आहे. हे पोक्सो अधिनियम दोन हजार तेरा म्हणजेच कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळ प्रतिबंध किंवा मनाई आणि निवारण अधिनियमन अंतर्गत प्रमाणित पद्धतीने तयार करण्यात आले आहे. याबाबत आजच्या महिला तक्रार निवारण समितीमार्फत मार्गदर्शन करण्यात आले.
यामध्ये तक्रार करण्याचे अधिकार म्हणजेच कोणतीही महिला कर्मचारी, विद्यार्थी, तात्पुरती कामगार असेल किंवा प्रशिक्षणार्थी असेल, जर कार्यस्थळी लैंगिक छळ म्हणजेच वर्बल, फिजिकल आणि रिटन किंवा व्हिज्युअल इत्यादी अनुभवत असेल तर ती पोक्सो अधिनियमांतर्गत तक्रार करू शकते. तक्रार कुणाकडे करावी? शाळा, संस्था, कार्यालयातील महिला तक्रार निवारण समिती म्हणजेच आपण त्याला I C C कडे किंवा तक्रार करण्याची मुदत घटनेपासून तीन महिन्याच्या आत तक्रार नोंदवावी. विशेष परिस्थितीत ही मुदत तीन महिन्यांनी वाढवता येऊ शकते. याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन यावेळी समितीच्या सर्व सदस्यांना करण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण कायदा दोन हजार तेरा म्हणजेच त्याला आपण पोक्सो ॲक्ट असे देखील म्हणतो. म्हणजेच याचा अर्थ आहे the Sexual Harassment of Woman Act Workplace, म्हणजेच याच्यामध्ये Prevention Prohibition and Redressal Act दोन हजार तेरा याचे सविस्तर कायद्याचे मार्गदर्शन करण्याबाबत आजच्या बैठकीत ठरवण्यात आले. हा कायदा कार्यस्थळी म्हणजेच शाळा, कॉलेज, कार्यालय, संस्था, कंपनी इत्यादी महिलांच्या सुरक्षिततेसाठी बनवण्यात आला आहे, ज्यामध्ये महिलांवर होणारा लैंगिक छळ टाळणे म्हणजेच प्रिव्हेन्शन, मनाई करणे म्हणजेच प्रोहिबिशन आणि निवारण म्हणजेच रेड्रेसल हे तीन मुख्य उद्दिष्ट आहेत. खालील प्रकार कार्यस्थळी लैंगिक छळ म्हणून ओळखले जातात. शाब्दिक म्हणजे वर्बल, शारीरिक म्हणजे फिजिकल, दृश्यात्मक म्हणजे व्हिज्युअल, मानसिक म्हणजे फिजिकॉलॉजिकल आणि सायबर म्हणजे डिजिटल. सोशल मीडियावरून छळ करणे. वरील सर्व कायद्यात नमूद असलेले छळापासून संरक्षण कसे करावे या संदर्भात सविस्तर असे मार्गदर्शन आजच्या बैठकीत करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सहा, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने आपणास माहे सप्टेंबर करता लेखन करून घ्यायचं आहे. सभेस उपस्थित सदस्य, त्या सदस्यांचे नावं टाकायचे आहे, त्यांचे पदनाम टाकायचे आहे आणि त्यांची स्वाक्षरी करून हे आपल्या दप्तरी आपणास ठेवायचं आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.